तर नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आहोत आंबेगाव तालुक्यामधील न्हावेड या सुंदर अशा निसर्गरम्य गावामध्ये. आंबेगाव तालुक्यातील न्हावेड हे गाव अनेक फळाफुलांनी त्याचप्रमाणे गर्द झाडीने सुसज्ज असा हा संपूर्ण परिसर आता आपण पाहत आहोत. आणि या परिसरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी, पक्षी, त्याचप्रमाणे औषधी वनस्पती यांच्याबरोबरच मोठ्या प्रमाणावर आपल्याला मोहोळ, मोहरी यांचं प्रमाण देखील मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळतं. आणि त्यामधीलच काही इथे जे काही स्थानिक शेतकरी आहेत जे मध संकलित करण्याचा प्रयत्न करतात आणि गेल्या कित्येक वर्षापासून त्यांचा खूप छान असा अनुभव आहे. आणि मित्रांनो, यांच्याबरोबरच आज आपण एक मोहर काढण्याचा अनुभव घेणार आहेत. तर व्हिडिओ जो आहे तो लास्टपर्यंत कंटिन्यू करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
तर मंडळी, हे आहेत विलास दादा. गेल्या कित्येक वर्षापासून ते मध संकलित करण्याचं काम करतात आणि मध संकलित करणे हे त्यांच्या उत्पन्नाचे एक साधन देखील आहे. त्यासाठी ते सकाळी लवकर उठून जंगलातील पाणवठ्याच्या ठिकाणी जातात आणि माशांचे योग्य प्रकारे निरीक्षण करून मोहर शोधली जाते. मोहर शोधणे म्हणजे खूप कष्टाचे काम आहे मित्रांनो, कारण की मोहर जी आहे ती झाडाच्या डोलीमध्ये, त्याचप्रमाणे वारुळाच्या पोकळ भागामध्ये आणि दगडामध्ये असते. तर चला तर मित्रांनो, त्यांनी पाहिलेल्या काही ज्या मोहरी आहेत त्या आता आपण काढ काढण्यासाठी जाणार आहोत.
तर मित्रांनो, इथे पाहू शकता आपण हा संपूर्ण मुंग्यांचा जो वारुळ आहे आणि वारुळाच्या वरती साईडला थोडंसं जी जागा आहे म्हणजे वारुळाचाच काही भाग आहे, तिथे ही मोहर आहे. आणि आता विलास दादा ती काढायचा प्रयत्न करतायत. पाहू शकता हे संपूर्ण मधाचे घर आहे. आणि सगळ्या मोहरीमधून आपल्याला एकंदरीत ही संपूर्ण मध मिळालेली आहे. त्याच्यामध्ये काही मधमाशांचे पोळे आहेत आणि काही पूर्ण मधाने भरलेले पोळे आहेत. तर मित्रांनो पाहू शकता हे संपूर्ण वारुळाची जागा होती आणि त्या वारुळाच्या जागेमधून साधारणतः एवढी संपूर्ण मध काढली आहे आणि आता शेवटचा पोळा उरलेला आहे. तर आता ते दादा काढतायत, आपण पूर्णपणे पाहू शकतो. मित्रांनो पाहू शकता संपूर्ण मधाने भरलेला हा जो पोळा आहे तो पाहू शकतो इथे. आणि हातावरती काही माशा देखील आहेत, भीती पण वाटते.
थोडीशी जागा वरून दिसत होती आणि आतमध्ये जी ते मोहरीची जागा होती ते पण पाहू शकता आपण. इकडे मासे साईडला आहेत. माशांना कोणतीही इजा न करता, अ, पूर्णपणे, अ, चांगल्या पद्धतीने आपण मोहर काढलेली आहे. आणि आता ही जी जागा आहे ती सुरक्षितपणे आपण परत ठेवणार आहे, जेणेकरून, अ, अनुभव आहे. आणि अशा बऱ्याच मोहरी त्यांनी काढलेल्या आहेत आणि ती जी जागा आहे ती सुरक्षितपणे, अ, ठेवताय दादा. तर मित्रांनो पहिली मोहर आपली काढून झालेली आहे आणि आता आपण जाणार आहोत, दादानी अजून एक मोहर पाहिलेली आहे आणि त्या साईडला आता आपण निघतोय. चला तर मग भेटू डायरेक्ट त्या स्पॉटवरती. तर मित्रांनो फायनली आपण, अ, जी दुसरी मोहर आहे तिथे, अ, तिथपर्यंत पोहोचलेलो आहे. आणि, अ, आता विलास दादांनी सांगितलं आपल्याला की ही जी मोहर दिसते मित्रांनो आपल्याला, इथे मी एकदा झूम करतो, अ, ही जी मोहर दिसते ती त्यांनी दोन महिन्यापूर्वी काढली होती. त्याच्यातली काही पोळे, अ, काढून घेतले होते मधाचे आणि पुन्हा एकदा त्यांनी ती जागा सुरक्षित ठेवल्यामुळे, अ, आता पाहू शकतो एकदा आपण फु-, अ, मोहर जी आहे तिला त्रास न दिल्यामुळे ती तिथेच बसलेली आहे आणि अजून तिने मधाचे काहीतरी गरे तयार केले असतील. तर आता ही जी मोहर आहे मित्रांनो ती आपण, अ, एकदम सुरक्षितपणे म्हणजे माशांना कोणताही त्रास न देता काढण्याचा प्रयत्न करण्यात आहे. आणि विलास दादा आता ती मोहर काढायला घेत आहेत. पाहू शकता त्यांनी जी पहिल्यांदा काढले होते त्यानंतर त्यांनी ती दोन दगडी अशा लावून ठेवल्या होत्या आणि आता ते पुन्हा एकदा ट्राय करतात मोहर काढण्याची.
हम्म. आहे ना.
हे मागच्या वेळी म्हणजे तुम्ही दगड ठेवले होते का?
हा, आता आता एक दोन महिने झाला असता.
हा ना.
चांगलं चांगलं आलं. आपल्या इकडे धक्का लावून आपल्या इकडे धक्का लावून
पाहू शकता मित्रांनो किती अलगद पद्धतीने, अ, हे सगळे जे दगड आहेत ते दादांनी काढलेले आहेत. कोणत्याही प्रकारे मधमाशांना इजा होणार नाही याची संपूर्णपणे ते गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे जवळजवळ ते बोलत आहेत की नऊ ते दहा वर्षापासून त्यांचा अनुभव आहे. म्हणजे मोठ्या प्रमाणावर, अ, ते मध गोळा करण्याचं काम करत असतात. आणि सुरुवातीचे त्यांनी दोन महिन्यापूर्वी, अ, काही पोळे काढून घेतले होते.
हम्म.
त्याच्यानंतर पुन्हा एकदा मधमाशांनी पाहू शकता आपण वेगवेगळ्या प्रकारचे, अ, नवीन पोळे जे आहेत ते तयार केले आहे आणि त्याच्यामध्ये मध साठवण्याचं, अ, काम केलेलं आहे.
नाही, बघ ना तरी किती गेले तिना मग.
भरपूर आहे ना, दोन महिन्यामध्ये तसं पाहिलं तर बरेच प्र-
हा, नाही दोन महिने लय होतील.
हां
बघ ना.
मित्रांनो पाहू शकता पूर्णपणे जे आहे जे गरे आहेत मधानी भरलेले गरे आहेत. फक्त खालचा थोडासा भाग जर सोडला तर पूर्णपणे मधाने भरलेले आहेत.
वाव.
बाबा, रिक्स नको.
विलासदा, साधारणतः मधमाशांचे म्हणजे जी मोहर असते तिला किती किती पोळ्या असते टोटल त्यांचे, कितीपर्यंत वा जास्तीत जास्त?
अं, जर जागा असली तर तिला सात आठ अं, पोळ्या असतात तिला.
हां हां हां.
मला काय याचा.
पूर्णपणे माशा म्हणजे फुकीने हे केले जातात, त्याच्यामुळे त्या मधावरती एक पण माशी राहिली जाणार नाही याची काळजी पूर्णपणे घेतली जाते त्यांच्याकडून. अजून देखील पाहू शकता मित्रांनो, काही जे पोळे आहेत ते अजून आतमध्ये शिल्लक आहेत. म्हणजे ही मोहर दादांनी दोन महिन्यापूर्वी त्याच्यातले पाच सहा गरे काढले होते आणि बाकी तसेच ठेवले होते आणि आतापर्यंत मोहर तिथंच बसलेलीच होती. आणि आतमधील जी मध आहे तिचा कलर आणि आता नवीन मधाचा कलर वेगळा आहे. तर दादा ही म्हणजे असं का दोन्ही मधांचा कलर वेगवेगळे आहेत, तर तुम्हाला काय वाटतंय?
आता हे कसं झालंय, आता बरंच चार पाच महिने झाले ना जाते राहायला.
हो, दुसरी मध म्हणजे ही दोन वेगवेगळ्या झाडांची किंवा अनेक वेगवेगळ्या झाडांची मध असू शकते याच्यात.
अं, नाही, ही एक तर आपण कारव म्हणतो ना, त्याला मेळ येते कारवी.
कारवी, हो, निळी फुलं असतात, म्हणजे खूप फेमस आहे कारवी.
हा हा. आणि त्याच्यात आपली हिरड असते ना, हा तिला बार येतो.
हिरड, हो,
अं, मग ते हे दोन अं, व्यक्तींची जास्त मध असते म्हणजे.
ओके. तर मित्रांनो पाहू शकता, दादाने आता सांगितलं की जी आपली कारवी असते त्या कारवीच्या फुलांची आणि आता पाहू शकता मोठ्या प्रमाणावर सह्याद्रीमध्ये हिरड्याची जी झाडे आहेत त्याला मोहर आलेला आहे आणि त्या हिरड्याच्या मोहरावरती बसून जो काही मध गोळा केला जातो त्या हिरड्याला आयुर्वेदामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि एकतर खोकला जरी झाला आपल्याला किंवा लहान मुलांना तरी हिरड्याची जी पावडर असते त्याच्यामध्ये मध मध आणि हिरडा पावडर ती मिक्स करून दिली जाते. ही विशेष मध आहे असं म्हणता येईल आपल्याला. जागा जरी छोटी असली मित्रांनो तरी आतापर्यंत जवळजवळ सात ते आठ गरे जे आहेत ते आपण वेगवेगळ्या प्रकारचे गरे काढलेले आहेत. त्याच्यामध्ये जास्त करून मधाचे होते, काही जे पोळे होते ते म्हणजे म-, मधमाशांची जी नवीन हे आहे, जे नवीन माशा तयार क-, करतात ते मधमाशांचे पोळे देखील आपण काढलेले आहेत.
तर मित्रांनो पाहू शकतो हा जो पूर्ण मधाचा पोळा आहे तो म्हणजे खूप जुना आहे. म्हणजे दादांचं असं म्हणणं आहे की जी आपल्या सह्याद्रीमध्ये मोठ्या प्रमाणावर कारवी वगैरे कारवीची फुलं वगैरे येतात, ते कारवीच्या फुलांची ही मध असावी. आणि जे सुरुवातीचे जे काही आम्ही पोळे काढले आहे मधाचे ते आता सह्याद्रीमध्ये देखील हिरडा ही वनस्पती आहे आपल्या वरतीच आहे, पाहू शकता तिथे तिला जो मोहर येतो त्या मोहरापासून मोहरापासून सुरुवातीला जे गरे काढले त्याच्यामधली ती मध आहे. म्हणजे अत्यंत औषधी वनस्पतींची जे मोहर आहे त्याचा यूज करून ही बनवलेली जी मध आहे आणि त्याच्यामुळे ही मध जी आहे ती एकदम विशेष आहे, पाहू शकता.
ह्या ठिकाणी आहे ना मी कमीत कमी दहा ते बारा वेळा ही मोर काढली असेल.
ओके,
प्रत्येक वर्षाला ती येते म्हणजे.
म्हणजे आत्ता जरी उठून गेली तरी नंतर म्हणजे पुढच्या वर्षीपर्यंत तुम्हाला परत इथेच बसलेली दिसेल.
हा. अं, नाही, ती जागा चेंज करीत आहे आणि त्याच्यानंतर ती परत तिच्या टायमापर्यंत ती आहे ना परत येते बसायला.
हो हो
नाही, जागा व्यवस्थित ठेवली ना तर ती परत येऊ शकते.
हो बरोबर.
तसनाच केल्यानंतर मग नाही येणार ना.
हां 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 हां.
अरे आहे किती अजून?
बापरे. तर मित्रांनो पाहू शकता की आतापर्यंत आम्ही एवढी सारी मध एकत्र केलेली आहे, काढलेली आहे आणि माशा देखील आजूबाजूला बसलेल्या आहेत इथे पाहू शकता आपण. आणि अजूनही काही मधाचे गरे जे आहेत आतमध्ये आपण पाहू शकता, अजूनही दोन ते चार जे मधाचे गरे आहेत टोटली आम्ही काउंट केलेले आहेत. तर मित्रांनो आतापर्यंत आम्ही अकरा गरे दादा काढलेले आहेत ना, अकरा गरे हो.
अकरा झाले.
आणि अजून देखील काही आतमध्ये गरे अजून बाकी आहेत. टोटल तेरा झालेत आपले, अजून मला वाटतं एखादा असणार आहे.
अजून पण हम्म.
आहे? अरे वा, चौदा.
अजून पण आहे.
पण आहे. हे छान निघालं रे.
मित्रांनो पाहू शकता पूर्णपणे भरलेलं आहे मधाने. याच्यामध्ये कोणती माशी नाही की किंवा कोणती गोष्टी काही नाही, पूर्णपणे नॅचरल. खूप छान, खूप छान पद्धतीने मोहर काढली दादांनी.
हाय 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 एक राहिला.
आणि चौदा पंधरा आणि हा सोळावा आहे मित्रांनो. लहान मोठे असे सोळावा. आता आता आम्हाला तर असं वाटतंय की हा शेवटचा असावा का ठेवायचा शेवटचा. ही पूर्ण मधानी भरलेली आहे. हे एवढे सारे, हा एवढा मोठा टोप आहे आणि याच्यामध्ये जवळजवळ आम्हाला चौदा ते पंधरा पूर्णपणे हे पाहू शकता, हे मधानी भरलेले जे घर आहेत ते आपल्याला भेटलेले आहेत. आणि दादानी योग्य प्रकारे मोहर काढलेले आहे, एकही माशी न चावता. त्याचप्रमाणे कोणत्याही माशीला किंवा एखाद्या माशीला इजा होईल किंवा थोडंसं जाळ करून त्यांना घाबरवण्याचा प्रयत्न करून असं काही न करता योग्य प्रकारे मोहर काढलेले आहे. आणि याच्यावरूनच आपल्याला असं दिसून येतो की त्यांचा हा जो संपूर्ण अनुभव आहे तो ते मगाशी बोलले आम्हाला की आठ ते नऊ वर्षाचा, म्हणजे आठ ते नऊ वर्षापासून ते मध गोळा करण्याचं काम करतात आणि त्यांचा उदरनिर्वाहाचा एक खूप मोठा असा स्रोत आहे तो. तर मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला एक विनंती करतो की ते मध संकलित करत असतात आणि त्यासाठी खूप मोठ्या प्रमाणावर म्हणजे मेहनत देखील घेत असतात. तर आजकाल बाजारामध्ये अनेक ब्रँड्स वगैरे आपण पाहतो, तर ते असं दावा करतात की त्यांची जी मध आहे ती शंभर टक्के नॅचरल आहे. तर त्या गोष्टींवरती विश्वास न ठेवता आपण जर अशा काही व्यक्तींकडून ज्यांचा म्हणजे कष्ट करून ते मध एकत्रित कर करत असतात तर त्यांना देखील त्या गोष्टीचा हातभार लागेल. तर त्यासाठी मित्रांनो मी त्यांचा जो कॉन्टॅक्ट नंबर आहे तो डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. जर कुणाला म मधाची जर गरज असेल, कुणाला मधाची मध पाहिजे असेल तर तुम्ही डायरेक्टली कॉल करू शकता. तर मित्रांनो ह्या आजूबाजूच्या परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर ते औषधी वनस्पती देखील मिळतात आणि त्या औषधी वनस्पतींचा देखील विलासदादांना खूप मोठा एक्सपिरियन्स आहे, अनुभव आहे. तर त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणावर अमरकंद जे असतील, त्याचप्रमाणे रुखाळा, वेल्याकरंज, त्याचप्रमाणे जंगली अद्रक असे कित्येक वेगवेगळ्या प्रकारचे काय दादा जे औषधी वनस्पती आहेत ते त्यांच्याकडे मिळतात. तर जर कुणाला पाहिजे असेल तर त्याच्यासाठी देखील तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता त्यांना आणि ते कशा प्रकारे घ्यायचे याची देखील ते संपूर्ण तुम्हाला माहिती सांगू शकतात. तर मित्रांनो आता आपण पाहू शकता संपूर्ण आपली जी मोहर आहे ती काढून झालेली आहे आणि आता ज्या आपल्याला ह्या माश्या दिसतात त्या काही वेळ इथेच राहतील. त्यानंतर त्यामधील ज्या अनुभवी माश्या असतील त्या जाऊन एक नवीन जागा शोधणार आणि ती जागा फिक्स झाली की मग राणी माशीला तिकडे घेऊन जाणार. तोपर्यंत जी राणी माशी असते ती ह्या संपूर्ण माशांची मेन असते, ती तोपर्यंत इथेच राहणार बाकी माशांच्या प्रोटेक्शनमध्ये.
अ, तर दा- आता दादा ही जी जागा आहे ती सुरक्षित अ, अ, करत आहेत, कारण की या जागेमधून त्यांनी जवळजवळ आतापर्यंत ते सात वेळा अ, किंवा त्याच्यापेक्षा जास्त पण अ, या जागेवर मोहर काढलेली आहे. म्हणजे त्यांची ही फिक्स जागा आहे. पाहू शकता आता दादा अ, सुरक्षितपणे म्हणजे ती जी जागा आहे मोहरीची ती बंद करून घेत आहेत, जेणेकरून पुढच्या वर्षी त्यांना या जागेवरून पुन्हा मोहर काढता येईल आणि मध गोळा करता येईल. त्यांना त्या माशांना इजा होईल म्हणून ते फुंकर, इजा होऊ नये म्हणून ते फुंकर देखील मारतात, जेणेकरून माशा बाजूला जातील. म्हणजे अशा प्रकारे संपूर्ण जी आपली रानमाणसं असतात ती संपूर्ण पशुपक्ष्यांच्या त्याचप्रमाणे कीटकांची देखील अ, खूप मोठ्या प्रमाणावर काळजी घेत असतात. याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे आपले विलास दादा. तर झाली का फिक्स?
ओके.
तर मित्रांनो पाहू शकता आतमध्ये संपूर्ण अ, खूप मोठी जागा आहे आणि बाहेरून आता दोन दगडी ठेवल्यामुळे ती सुरक्षित झालेली आहे आणि पुढच्या वर्षी देखील आपल्याला या जागेवरून पुन्हा एकदा अ, मध मिळणार आहे. अ, तर मित्रांनो आता मी अ, दोन्ही मोहरी काढून झाल्यानंतर आता थोडासा मधाचा आस्वाद घेतोय, अ, कारण की ही जी मध आहे ती हरितकी म्हणजे हिरडा ह्या वनस्पतीपासून अ, तयार झालेली मध आहे. म्हणजे तिला खूप असं महत्त्व आहे वेगळं. आणि आता आम्ही टेस्ट करतोय, खूप छान टेस्ट आहे मित्रांनो. म्हणजे हिरड्याचा जो मोहरा असतो त्याच्यापासून बनलेली ही मध आहे आणि ही मध खाल्ल्यानंतर हा जो काही अ, हा काही चोथा आपल्याला मिळतो त्याच्यापासून, तर याचा देखील अ, खूप मोठ्या प्रमाणावरती यूज केला जातो. अ, यापासून मेण तयार केलं जातं आणि या मेणाला देखील खूप मोठ्या प्रमाणावर मागणी असते. जसं की कॉस्मेटिक्स प्रोडक्ट आहेत त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर याचा यूज केला जातो. त्यापासून वेगवेगळ्या प्रकारचे लोशन्स असतील, लिप बाम असेल किंवा वॅक्स अशा वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट्स या लोश मेणापासून बनवले जातात. याच्या बाबतीत देखील आपण त्याचा एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहोत. नॅचरल मध आहे ती अ, ओळखायची कशी?
तर नॅचरल मध ओळखायची म्हणजे आहे ना, काय करायचं, पाणी तर तुम्हाला माहितीच असतं.
हां,
तर ग्लासमध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यात काय करायचं बा, दोन तीन थेंब टाकायचं पाण्यात चमच्याभर.
हो, किंवा चमच्याभर. हो
तर ती पाण्यात टाकल्यानंतर ती विरघळत नाही मग.
हो हो हो
हां, आणि त्याच्यानंतर अजून एक म्हटलं आपण जर जसं आपण एखाद्या आळवडीच्या पानं पाण्याचं थेंब पडलो एकदम
म्हणजे पाणी त्याच्यावरती तरंगतं.
तरंगतं, तशा पद्धतीने जर दगडीवर टाकल्यानंतर थेंब असं मधाचं तर आपण टाकले तिथं तर ते एकच जागेवर स्थिर येते.
हो हो
ते काय
हो हो म्हणजे लवकर अ, ते असे माती असेल किंवा दगड असेल त्याच्याशी चिटकते नाही लवकर.
हां, त्याला चिटकते नाही.
म्हणजे असं आळूच्या पानावरती जसं पाणी असतं वरती तसं ते असं तरंगत राहतं, तसं तसं प्रकारचं काय थोडंसं.
हां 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 हां.
ओके, म्हणजे अशा प्रकारे मित्रांनो अ, दादा सांगतायत की कुणाला जर नॅचरल मधची टेस्ट करायची असेल तर अशा वेगवेगळ्या प्रकारे आपण अ, त्या नॅचरल मधाची टेस्ट करू शकतो. आणि अ, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एवढं सांगेल की नॅचरल मध खा, कोणत्याही प्रोडक्ट्सची खाण्यापेक्षा. अशी अ, आपले जे काही आदिवासी शेतकरी आहेत किंवा बांधव आहेत जे अ, त्यांच्या उदरनिर्वाहासाठी अ, जी मध संकलित करत असतात, तर ते खूप काबड कष्ट करून ती मध गोळा करत असतात आणि ती पूर्णपणे नॅचरल असते. आणि एक विशेष म्हणजे ती वेगवेगळ्या प्रकारच्या मोहराची असल्याने अ, तिला वेग अ, एक वेगळंच महत्त्व असतं. तर अशी नॅचरल मध खा मित्रांनो. अ, कोणत्याही प्रोडक्ट्सवरती विश्वास ठेवण्यापेक्षा आपल्या साध्या रानमाणसांकडून अ, जी काही मध आहे ती परचेस करा. तर दादांचा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेला आहे, तुम्ही त्यांच्याशी डायरेक्ट कॉल करू शकता. मग ते मधेसाठी असो किंवा अ, कोणतीही आयुर्वेदिक वस्तू असेल ज्यामध्ये अ, आपण सांगू शकतो की अ, अमरकंद हा अत्यंत अ, म्हणजे अ, आयुर्वेदामध्ये त्याला खूप महत्त्व आहे. अशा देखील गोष्टी, अशा देखील वस्तू या दादांकडे आपल्याला मिळतात. तर त्याच्यासाठी तुम्ही नक्की संपर्क करा. धन्यवाद.